अहमदनगर शहरातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशनच्या वतीने अहमदनगर शहरामध्ये आज महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून रक्तदान शिबिरामध्ये स्वतः जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ पोलीस सा अधीक्षक राकेश ओला आमदार संग्राम जगताप यांनी रक्तदान केलं असून अहमदनगर जिल्ह्यातील पहिलं महारक्तदान शिबिर असून अहमदनगर शहरातील सर्व रक्तपेढ्यांचे कर्मचारी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झाले आहे सुमारे पाच हजार रक्तपिशव्यांचं संकलन या शिबिरामध्ये होणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आलं आहे तीन वर्षापासून आपण ऑल इंडिया मोबाईल रिटेलर असोसिएशन अहमदनगर मोबाईल रिटेलर असोसिएशनच्या माध्यमातून नगर शहरात प्रेरणा प्रतिष्ठान असेल संग्राम मया सोशल फाउंडेशन असेल किंवा अहिनगरच्या माध्यमातून हे भव्य रक्तदान शिबीर मागील तीन वर्षापासून आयोजित करत आहोत मागच्या वर्षी एक रेकॉर्ड ब्रेक रक्तदान या जिल्ह्यात आपण दोन हजारपेक्षाही जास्त पिशव्यांचं संकलन करून एक रेकॉर्ड निर्माण केला होता आणि त्याच धर्तीवर जसं तुम्ही म्हटले की कोविडमध्ये आपण पाहिलं की रक्ताचं महत्त्व काय रक्ते दाते मिळत नव्हते किंवा ब्लड मिळत नव्हतं त्याचा संकल्प घेऊन नगर जिल्ह्याची जी एक महिन्याची जी कॅपॅसिटी रक्त जे ब्लड लागतं साडेतीन हजार ब्लड बॅग्स नगर जिल्ह्याला पूर्ण रक्त पिडायला लागतं तर तोच तो संकल्प आम्ही निवडलेला आहे आणि त्यापैकी दोन हजार ब्लड डोनेशन ऑलरेडी आज आपलं झालेलं आहे आणि आज बारा एक वाजेपर्यंत झालं आहे तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे ब्लड डोनेशन चालणार आहे आणि नक्कीच विक्रमी पाच हजारपेक्षाही जास्त ब्लड डोनेशन आज होईल याचा मला विश्वास आहे आणि गरजू रुग्णांना आम्ही या माध्यमातून मोफत रक्तही देणार आहोत किंवा मोफत ब्लडच्या पिशव्याही देणार आहोत काही रुग्णांना पन्नास टक्के सवलती जरा ती मिळणार तर यापुढेही सगळ्यांना आव्हान करेन की या महान कार्यास आपण सगळ्यांनी नगरकारांनी असा सहकार्य व पाठिंबा द्यावा धन्यवाद उपस्थित असेल सर्व आमदार महोदय सर्व मान्य सरकारी अधिकारी आणि प्रतिष्ठित व्यक्तिगत सर्व रक्तदाते आणि सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी अधिकारी अतिशय भव्य असा कॅम्प आदित्य जगताप यांनी या ठिकाणी आयोजित करून नगरकरांना नगरकरांच्या इतिहासामध्ये अनेक क्षण ऍड केलेलं आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आपण पाच हजारचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे सकाळी मी आलो होतो त्यावेळी पाचशे क्रॉस केलेला होता साडेसहाच्या दरम्यान आता आपण हजार क्रॉस केलेला आहे या स्पीडने केलं तर आपण पाच जे पुढे जाऊ याच्याबद्दल काय शंका माझ्या मनात तर नाही आहे आपण या शहराच्या दृष्टीने एक नावलौकिक मिळवण्याचा आणि एक पॉझिटिव्ह इंडिकेशन देशाला जगाला देण्याचा जो हा प्रयत्न केलेला आहे अतिशय स्तुत्य उपक्रम आपला आहे या उपक्रमाला माझ्या वतीने जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि आपल्या या आयोजनामध्ये काही आमच्या वतीने करण्याची आवश्यकता असेल तर निश्चित आपण सांगा आपण नेहमीच तुमच्यासोबत राहू या ठिकाणी फक्त एक सजेशन मी आपले देऊ इच्छितो आपल्याला चौदा जून हा एक जागतिक रक्तदान दिवस असतो तर दुण दुण तो तुम्ही जर अॅन्युअली तसा जर फिक्स केला चौदा जूनला तुम्ही दरवर्षी घ्यायचा तर खूप मोठ्या प्रमाणात रिस्काउंट त्याला मिळू शकतो आणि पाच हजारच्या वर तुमचा जो उद्दिष्ट असेल तो देखील दरवर्षी तुम्ही क्रॉस करू होईल अशी माझी सजेशन आहे आपल्याला खूप खूप शुभेच्छा आता वारकऱ्यांचे दिवस सध्या सुरू आहेत उद्या आपल्या विठ्ठलाची महापूजा होणार आहे विठ्ठल छरणी मी आपल्या सर्व मी नगरकरांना सगळं रक्तदात्यांना आणि कॅम्प आयोजितांना सुट्टी समाज ठेवू अशी मी प्रार्थना करतो थांबतो जय माझं मेगा ब्लड डोनेशन মন্ত্রী अहमदनगर मोबाईल डिटिटल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक डोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा खरंतर आपल्याला पाहायला मिळाला म्हणून या मॅम्रा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील तसा एक कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये आय लव नगरचं फाउंडेशन असेल असेल अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी पाठबळ दिलं आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी साडे सहा लाख पहिला डोनर या ठिकाणी करत होता एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागला आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं आणि आज जर याच प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी दोन दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावर आहे जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचा जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो, तो देखील जवळपास बाराशे ते पंधराशेचा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे हा मला वाटतं किमान चार पाच हजारच्या पूर्ण हा आकडा जाईल कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून त्यामुळं अशाच पद्धतीनं लोकांनी पुढच्या काळामध्ये असंच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे कुठल्याही प्रकारे आपल्याला खर्च उपलब्ध होऊ शकत नाही जोपर्यंत डोनर मिळत नाही तोपर्यंत ब्लड मिळू शकत नाही त्यामुळं एमरा अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशन या संस्थेचे मी मनपूर्वक त्यांचे आभार द मोबाईल रिटेल असोसिएशन वतीने जे रक्तदान शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलेलं होतं त्यात दी अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी त्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला असून रक्तदान हे श्रेष्ठदान आहे त्या चांगल्या कार्यात आम्हीसुद्धा फटाका असोसिएशनने हातभार या ठिकाणी लावलेला आहे सदर ठिकाणी जवळजवळ तीन हजार बॅगच्या वरती हे रक्त संकलन होणार आहे या रक्त संकलनाच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा करण्याचं आ, जे साधन आहे ते या ठिकाणी दि मोबाईल रिटेल असोसिएशननी उपलब्ध करून दिलं त्यात उत्स्फूर्तपणे दे अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशन सहभागी झालेले असून या त्यांच्या यापुढील काही सामाजिक उपक्रम असतील त्यात दे अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी सभासद हे सहभाग घेतील व इथून पुढं सामाजिक कामात खांद्याला खांदा लावून काम करतील जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी समर्थ गोसावी